नमस्कार, मी CHANDRRABHAAN KKADM. आपण बघत आहोत वेळेच्या सर्वश्रेष्ठ उपयोगाचे सिद्धांत. आज आपण बघणार आहोत वेळेच्या सर्वश्रेष्ठ उपयोगाचा एकोणीसावा सिद्धांत, जो की तुम्ही किती वेळ काम केलं यापेक्षा तुम्ही कसं काम केलं हे महत्त्वाचं आहे. म्हणजे त्याचा परिणाम काय. तुम्ही एखादं काम करताय आणि त्यालाच तुम्ही पाच तास लावले, ते काय होतं की तुम्ही जेव्हा काम करता तर तुमचे जे बॉस आहेत कंपनीचे, त्यांना ते हे बघत नाहीत की तुम्ही किती वेळ काम करताय, त्यांना फक्त त्यांना रिझल्ट पाहिजे असतो. तुम्ही त्यातून रिझल्ट, त्यात साध्य काय केले. तुम्ही भले पाच तास एखाद्या कामाला घेतले आणि त्यातून जे साध्य झालं त्यांनी जर तुमचं बॉस सॅटिस्फाय नसेल तर त्याचा उपयोग नाही. कामगाराला काय वाटतं की मी एवढा वेळ काम करतोय तर मालकाने माझा पगार वाढवायला पाहिजे. मालकाला काय वाटतं की ह्याला पगार तर मी देतोय आठ हजार रुपये आणि काम करतोय पाच हजाराचं. आलं का लक्षात? त्यामुळे जो परिणाम आहे तो परिणाम खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आउटपुट काय निघतं हे मॅटर करतं. तुम्ही किती वेळ काम करताय किंवा कंपनीला किती वेळ देताय हे मॅटर नाही करत. तुम्ही प्रॉपर किती वेळ काम करता, कंपनीमध्ये जेव्हा असतं तेव्हा हंड्रेड पर्सेंट किती आउटपुट काय येतं, म्हणजे रिझल्ट काय येतात हे मॅटर करतं. सेल्समध्ये कसं असतं, तुम्ही किती वेळ काम करता हे नाही, त्यांना जे टार्गेट दिलेलं असतं ते कंप्लीट झालं का नाही, ते टार्गेट अचीव करून जर तुम्ही अजून काही सेल केला तर मग तुम्हाला त्यांना इन्सेंटिव्ह असतो. तर तसंच आहे, तुम्ही कंपनीत किती काम करता किंवा किती वेळ काम करताय ह्याला महत्त्व नाही आहे. तुम्ही जे काम केले त्याचा रिझल्ट काय येतोय हे खूप मॅटर करतं लाईफमध्ये. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही तसं नियोजन करा आणि तुमच्या कामाला आपण एक मध्ये पण आपला एक नियम आहे की डेडलाईन ठरवा. म्हणजे तुम्ही जे काम करताय ना तर त्याला एक डेडलाईन असली पाहिजे. नाहीतर काम करतोय करतोय किती दिवस तुम्ही करणार ना. एक ठराविक कालावधी त्याला डेडलाईन दिली तर काय होतं की ते त्यावेळेत कंप्लीट होतं काम. नाहीतर मी हे करणार आहे पण किती दिवस ना, आज म्हणजे एका तासाचंच काम आहे पण तुम्ही ते आठ दिवस एक डायरीमध्ये लिहून ठेवताय की उद्या करायचे उद्या करायचे, म्हणजे ते एक काम करण्यासाठी तुम्ही त्याला दहा दिवस झालं ते डायरीत लिहिताय पण ते काम कंप्लीट करत नाही, म्हणजे तो टास्क पूर्ण करत नाही. तर याच्यावरून कसं आहे, त्याचा परिणाम जो आहे तो ठरतो. म्हणजे तो परिणाम चांगला येणार का नाही येणार नक्कीच.
त्यामुळे तुम्ही जे आहे ना ते उत्कृष्ट पद्धतीने आणि एक डेडलाईन ठरवून कामं करत जा. त्यामुळे काय होईल की तुम्ही जिथे कुठे असाल, तुम्ही एक तर तुमचे स्वतःचं का ऑफिस असेल तर त्यात पण हे व्हाल, ठीक आहे. तुम्ही कुठं कंपनीमध्ये कामाला असाल, कुठे जॉब करत असाल तर त्यात पण याचा फायदा होईल. हे इन जनरल आहे. तुमची स्वतःची कंपनी असेल तिथं जरी तुम्ही हे करत असाल तर त्या बेसिसवर तुम्ही काम करणं, टास्क बेस काम करणं गरजेचं आहे. ठीक आहे. जी तुम्ही ठराविक लेवलला गेल्यानंतर काय होतं की त्यांना काम टास्क बेस असतं, म्हणजे जे टास्क आहेत आजचे, हे एवढे एवढे टास्क आहेत तेवढे काम करणे. तुम्ही किती कामं केले हे महत्त्वाचं आहे, किती वेळ घेतला त्याला हे महत्त्वाचं नाही. काय करतात की जी लोक वेळेला महत्त्व देतात ना, तर ती त्यांचे डे मध्ये ठराविक ते टास्क घेतात की हे ही आज टास्क कंप्लीट करायची आणि तेवढी ती टास्क कंप्लीट करतात. नाहीतर तुम्ही काय करणार, येणार ऑफिसला सकाळी न नऊ ते संध्याकाळपर्यंत पाच, नऊ ते पाच वाजेपर्यंत तुम्ही काम करणार. त्याच्यामधून आउटपुट किती आलं, मध्ये तुम्ही किती वेळ टाइमपास केला, किती काम केलं, हे खूप मॅटर करतं. म्हणजे एखादा रिपोर्ट बनवायला तुम्हाला जर सपोज एक दीड तासाचा रिपोर्ट आहे, पण तुम्ही त्याच रिपोर्टला अख्खा दिवस घेतला तर ते सॅटिस्फाय नाही आहे ना. तर त्यामुळं आज आपण जे बघितलं की काम जे आहे ते टास्क बेस असलं पाहिजे त्याला, ठीक आहे. किती वेळ काम केलं त्याला काहीच अर्थ नाही. त्यामुळे आज आजचा जो नियम आहे तो लक्षात ठेवा आणि त्याच्यानुसार तुम्ही नियोजन करा. आणि काम जे आहे ते त्यातून जे मेन तुम्हाला एखादं काम दिलं तर त्यातून रिझल्ट त्याचा जो मेन पाहिजे तो रिझल्ट आला पाहिजे, तरच त्याचं साध्य होईल ना. ठीक आहे, आजसाठी एवढंच. परत उद्या भेटूया. जो आपला विसावा सिद्धांत आहे तो उद्या आपण बघू. धन्यवाद.